शेंडीगावच्या लोकनियुक्त महिला सरपंच प्रयागा लोंढे यांना झालेल्या मारहाणीचा आणि मराठा समाजाचा कुठलाही संबंध नसताना social media वर मराठा समाजाची बदनामी करणाऱ्यावर नगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रसाद खामकर असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत रामदास शिवनाथ जरांगे, राहणार गावडेमळा सावेडी यांनी शुक्रवारी सोळा फेब्रुवारीला तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. प्रसाद खामकर नावाच्या व्यक्तीने ओबीसी समाज अहमदनगर या व्हॉट्सअप ग्रुपवर गुरुवारी पंधरा फेब्रुवारीला रात्री दहाच्या सुमारास शेंडीच्या सरपंच प्रयागाताई लोंढे यांना मराठा समाजाकडून maharashtra बंद असतानाही दुकान चालू ठेवले म्हणून मारहाण करण्यात आली. एका महिलेला मारहाण करणाऱ्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध, या शेंडीमधील मोगली मराठ्यांचा जाहीर निषेध असा मजकूर टाकला. त्यामुळे मराठा समाजाची विनाकारण बदनामी केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी प्रसाद खामकर याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम पाचशे एक नुसार गुन्हा दाखल केला. या संदर्भात फिर्यादीने अधिक माहिती दिली.
आपण पाहिलं जस जसं जरांगे पाटलांचं आंदोलन हे मोठं स्वरूप धारण करते तस तसं त्यांचं आंदोलन संपवण्यासाठी सुपारी घेतलेले सगळे नेते आणि त्यांचे चांडळ चौकडी असलेले नेते आणि त्यांचे कार्यकर्ते हे ॲक्टिवेट झालेले दिसतात. मागंसुद्धा छगन भुजबळांनी एका जाहीर सभेत असं वक्तव्य केलं होतं का शेंडीच्या सरपंच बाईला हा ही त्यांच्या सभेला जाती म्हणून गावकऱ्यांनी तिच्या विरुद्ध आंदोलन केले वगैरे वगैरे अशा खोट्या आशयाचं वक्तव्य यांनी जाहीर सभेतून छगन भुजबळ सारख्या मंत्री राहिलेल्या माणसाने केलेले, त्यांना कोणती सत्यता न घेता त्यांनी हे वक्तव्य केलं. त्यावेळेस ती बाई जरांगे पाटलांविषयी यांच्या तोंडावर हाकलं पाहिजे इतकं विकृत खालच्या लेवलला जाऊन बोलली होती, त्यामुळे गावकऱ्यांनी तिच्या विरुद्ध आंदोलन केलं होतं. परंतु छगन भुजबळांनी त्याचं चुकीचं भांडवल केलं आणि समाज भडकवण्याचं काम केलं. आत्ताच त्याची पुनरावृत्ती पुन्हा नगर नगर शहरात त्याची पुन्हा पुनरावृत्ती झालेली आहे. छगन भुजबळ भुजबळांनी ही ज्यांची पिलावळ इथं पसरून ठेवलेली आहे अफवा पसरवण्यासाठी, त्याच पिलावळीमधला एक पिलावळ म्हणजे तो हा प्रसाद खामकर म्हणून आहे. त्यांनी कालसुद्धा त्या शेंडीच्या सरपंच बाईला तिचं तिच्या विकृत स्वभावामुळे तिचे आणि गावातल्या एस सी एस टी कॅटेगरीतल्या काही बायकांसोबत भांडणं आले, त्यात कोण एकमेकांना मारहाण झाली आणि त्याच्यावरून गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. परंतु छगन भुजबळचा हस्तक असलेला हा प्रसाद खामकर यांनी फेसबुकला मोगली मराठे यांनी ह्या बाईला मारहाण केली, कारण की या बाईंनी मराठा आरक्षणाच्या ब जे बंद पुकारलं होतं त्या बंदला सहकार्य नाही केलं आणि दुकान उघडं ठेवलं म्हणून मराठ्यांनी या बाईला मारहाण केली आणि मराठ्यांचा मोगली मराठे असा उल्लेख केला. त्या त्या आणि मराठ्यांचा याच्यातून मराठ्यांचा खूप मोठा अपमान झालेला आहे आणि त्याच अपमानाचा प्रतिशोध म्हणून आम्ही कायदेशीर कारवाई म्हणून आज तोफखाना पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यासाठी आलेलो आहे. माझी या सगळ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे का या अफवांना बाकीच्या ओबीसी समाजाने बळी नाही पडलं पाहिजे आणि मराठा ओबीसी मराठा माळी असं तेढ वाढेल अशी कोणतीही क्रिया आपल्या आपापसात झाली नाही पाहिजे. हे सगळं कशातून घडते तर सर्व ओबीसी बांधवांचा, जे माळी असेल किंवा दुसरे ओबीसी असेल, जे सर्वसामान्य बांधव आहेत त्यांचा मराठ्यांना पहिल्यापासून पूर्ण पाठिंबा आहे. परंतु सुपारी घेतलेले छगन भुजबळ आणि ते आणि त्यांची ही पिलावळ हे वारंवार जा जाणीवपूर्वक अशा खोट्या बातम्या पसरवत असतात, ज्यातून यांच्या यांच्यात भांडणं लागावं आणि हे वातावरण पेटतं राहावं. या माध्यमातून हे यांचे राजकीय फायदे असेल आणि पिलावळ त्यांचे कोणते आर्थिक फायदे असेल हे हे स्वतःच्या पदरात पाडून घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरीसुद्धा कुणीच या अफवाला बळी पडू नये आणि आपण जागरूक राहावं. अशी पिलावळ पोलिसांच्या ताब्यात द्यावी आणि योग्य तो पोलीस त्यांचा समाचार घेतील. एवढं बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.